आपल्यासोबत सध्या गृहराज्यमंत्री आणि Dapoli विधानसभा मतदारसंघाचे आमदार Yogesh Kadam आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. सर, my kokanमध्ये तुमचं स्वागत आहे. गणेशोत्सवाचे दिवस आहेत, काय सगळ्या जनतेला तुम्ही शुभेच्छा द्याल?
नाही, शुभेच्छा एवढ्याच देईन, बाप्पाचं पुन्हा एकदा आगमन झालं आहे. बाप्पाच्या सेवेमध्ये भक्तीमध्ये आपण सर्व लीन असताना मागणं मात्र एवढंच मी मागितलेलं आहे की ह्या वर्षी पाऊस चांगला आहे, महाराष्ट्राचा शेतकरी हा सुखावला पाहिजे. महाराष्ट्राच्या शेतकऱ्याच्या आयुष्यामधली सगळी विघ्न ही बाप्पाने दूर करावीत एवढी मी बाप्पाचरणी प्रार्थना केली.
सध्या विकास कामांचा जो म्हणजे जी घोडदौड आहे ती आपल्या मतदारसंघामध्ये कशा पद्धतीने सुरू आहे, कोणकोणती कामं सध्या वेगाने होत आहेत?
नाही, जी कामं मागील सरकारमध्ये आपण मंजूर करून घेतली होती, जी अगदी मागच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान टेंडर स्टेजवरती अंतिम टप्प्यामध्ये होती, त्या सर्व कामांना आपण सुरुवात करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये हर्णे बंदर असेल, आपला Dapoli खेडचा रस्ता असेल, Mandangad टू दापोलीचा रस्ता असेल, त्याच्या आता वर्क ऑर्डर जस्ट निघाले, त्याचं आता भूमिपूजन देखील आपण घेणार आहोत. जवळपास 110 कोटीचं ते काम आहे. मंडणगडच्या MIDCचं आता भूसंपादनाची प्रक्रिया आता आपण चालू करतो आहे. तो एक मोठा प्रोजेक्ट म्हणून तो समोर येतो आहे. आणि असे अनेक प्रकल्प आहेत जे आपण मंजूर करून घेतलेत. म्हणजे ही यादी भरमसाठ मोठी आहे, तासभर बोलू शकतो त्याच्यावरती, पण जी काही विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान विकास पर्व म्हणून आपण जे पुस्तक जे काही माझा जाहीरनामा होता किंवा जे पुस्तक जे काही मी छापलं होतं त्याच्यामुळे जेवढी कामं आहेत त्या सगळ्या कामांना गती देण्याचं काम आपण केलेलं आहे. आणि आता मी स्वतः मंत्रिमंडळामध्ये असल्यामुळे नक्कीच पाठपुराला अजून सोपं जातं आहे. त्याच्यामध्ये ज्या काही अडचणी होतात, तांत्रिक अडचणी ज्या आहेत त्या सोडवण्याकरता अजून सोपं जातं आहे आणि म्हणून कामांना नक्कीच गती प्राप्त झालेली आहे.
Mandangad MIDC जी आहे ती त्याचं स्वरूप काय राहणार आहे, किती एरिया आहे, त्याचा फायदा कशा प्रकारे होऊ शकणार आहे?
एकूण 850 एकरमध्ये आपण ही MIDC प्रस्तावित केली आहे. त्याच्यामुळे की पहिलं 100 एकरचं भूसंपादन आणि त्यासोबत 600 एकरचे ॲडिशनल भूसंपादन, 500 एकरचे ॲडिशनल भूसंपादन, म्हणजे एकूण पहिल्या टप्प्यामध्ये हे 600 एकरचं भूसंपादन करण्यासाठी जे आपण प्रस्तावित केलं आहे, त्याचं नोटिफिकेशन आता काही दिवसांनी निघेल. आणि ते निघाल्याच्या नंतर तिथे बेसिकली मेजर MIDC, परंतु केमिकल मुक्त इंडस्ट्री तिथे आपण तिथे आणतो आहे. अशा काही इंडस्ट्रीज आहेत, अशा काही इंडस्ट्रीजना ज्याची माझी देखील थेट ओळख आहे, त्यांना आम्ही आवाहन केलं आहे की आपण तिथे यावं, कारण तिथे आपण चिंचळी धरण आपण दुरुस्त केले, तिडे धरण तिथे बाजूला आहे, त्याचं पाणी आपण तिथे आणणार आहोत. रस्ता आता ते चौपदरीकरण झालेलं आहे माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी जो रस्ता आपल्याला आंबडवेला जायला मंजूर करून दिला त्या रस्त्यावर ती MIDC असल्यामुळे मोठा हायवे तिथं आपल्याला मिळणार आहे. हायवेची कनेक्टिव्हिटी, मुंबई गोवा हायवेला कनेक्टिव्हिटी त्या रस्त्यामार्फत असणार आहे. म्हणजे तिथे MIDC करता इन्फ्रास्ट्रक्चर जे आवश्यक आहे ते सगळं तिथे उपलब्ध आहे. आणि मंडणगड हे मुंबईच्या जवळ आहे, नवी मुंबई एअरपोर्टच्या जवळ असणार आहे, फक्त 4 तासावरती एअरपोर्ट असणार आहे. ह्याचा सगळा फायदा हा हे लक्षात घेता तिथे इंडस्ट्रीज देखील याला इच्छुक आहेत, ज्यांना आपण संपर्क केलेला आहे आणि नक्कीच त्यामध्ये आपल्याला चांगलं यश भविष्यामध्ये आपल्याला चांगली MIDC तिथे उभी राहताना दिसेल.
कोणती महत्त्वाची अशी इंडस्ट्री आहे का नजरेसमोर तुमच्या?
आहेत, आता मी ते खुली करणार नाही, ते माहिती आता देणं अयोग्य राहील. आमची अजून बोलणी चालू आहे, परंतु एक 7-8 इंडस्ट्रीसोबत आमचं बोलणं चालू आहे. परंतु इच्छे नक्कीच फॅसिलिटी आपण तिथे दिल्यास बऱ्याचशा इंडस्ट्रीज मंडणगडचं लोकेशन हे मुंबईपासून जवळ असल्यामुळे आणि नवी मुंबईच्या एअरपोर्टपासून जवळ असल्यामुळे आणि दिघी पोर्टपासून तर अतिशय म्हणजे 80 किलोमीटरच आहे, त्यामुळे ते देखील पाण्याची वाहतूक देखील तिथल्या MIDCच्या ज्या कंपनी असेल त्याला सुरळीत असणार आहे. त्यामुळे कंपनीज नक्कीच याला इच्छुक आहेत, आमचं बोलणं देखील चालू आहे आणि आपण तो प्रोजेक्ट मी तरी अतिशय मनावरती घेतला आणि आपले उद्योगमंत्री उदय सामंत साहेबांच्या प्रयत्न त्यांच्या माध्यमातून आपण त्याला चांगलं गती देतो आहे.
जेटीचा विषय मगाशी बोललात तुम्ही. हर्णे जेटी आता कुठपर्यंत आली आहे आणि हर्णेच्या परिसरामध्ये म्हणजे जे बायपास रोड आहे तिथे काही जागा शासनाने ॲक्वायर केली आहे, तिथे काय होणार आहे?
हर्णे जेट्टीचं काम सध्या चांगल्या गतीने चालू आहे. मला वाटतं पुढच्या 1-1.5 वर्षामध्ये हे काम पूर्ण झालं पाहिजे. आंतरराष्ट्रीय स्तराची आपण ती जेट्टी आपण करतोय आणि हर्णे बायपासला जवळपास 160 एकरची जागा आपण MIDC करता आपण तिथे आरक्षित केलेली आहे. आणि या 160 एकरमध्ये आमचा प्रयत्न चालला आहे, कारण हर्णे बंदर जवळ असल्यामुळे मासेमारीवरती आधारित कुठले उद्योग तिथे आणता येतील का असे देखील आपण तिथे प्रयत्न करतोय. त्याचा EOI देखील आपण जाहीर केला होता, म्हणजे एक्सप्रेशन ऑफ इंटरेस्ट देखील आपण जाहीर केला होता. काही कंपनीज 14 ते 18 कंपनीजने इच्छा दाखवलेली आहे. थोडं तिथे इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीमध्ये थोडीशी तिथे तक्रार आहे की थोडंसं रस्ता आणि या सगळ्या गोष्टी, पण आपण त्याही आपण फॅसिलिटीज उभ्या करून देतोय. हर्णे बंदर ज्यावेळेला तिथे विकसित होईल त्यावेळेला नक्कीच त्याला त्या जागेला देखील तिथे नक्कीच डिमांड येईल, परंतु तिथे देखील एक मासेमारीवरती आधारित इंडस्ट्री हा आणण्याचा आमचा प्रयत्न आहे.
दादा, खेड दापोली रस्ता हा खूप चर्चेला जातोय सध्या, त्याच्याबद्दल काही सूचना तुम्ही दिल्यात का? कारण काही भाग आहे तो खूप खराब आहे, काही भाग चांगला आहे.
आणि काय झालं आहे, खेड शहरामध्ये खेडच्या नळपाणी योजनेचं काम चालू आहे आणि जोपर्यंत ती नळपाणी योजनेची पाईपलाईन टाकली जात नाही तोपर्यंत आपण रस्ता करू शकणार नाही, कारण रस्ता केला आणि पुन्हा पाईपलाईनसाठी खोदायचं त्याला काय अर्थ नाही. म्हणून सध्या पाऊस प्रचंड आहे, पावसा कुठेही विराम घेत नसलेला असल्यामुळे ते काम थोडंसं स्लो गतीने चाललं आहे. परंतु आता एक मला वाटतं महिन्याभरात पाऊस आता जवळपास संपेल, त्यानंतर नळपाणी योजनेचं काम पूर्ण करून आपण जसं नळपाणी योजनेचं काम झालं की लगेच लगेच आपण रस्ता जो आपण नियोजित रस्ता आपला जो मंजूर आहे त्याचं काम आपण सुरू करणार आहोत. तत्पूर्वी आपण तिथे खड्डे भरून वगैरे आपण तात्पुरतं रिलीफ द्यायचा प्रयत्न करतो, पण कंटिन्यू पाऊस असल्यामुळे तो त्रास होतो, मला त्याची पूर्णपणे कल्पना आहे, माझं लक्ष देखील त्याच्यावरती आहे. परंतु नळपाणी योजनेचं काम झालेलं झालं की खेड शहरामधला हा रस्त्याचा प्रश्न मिटेल.
आणि पुढचा रस्ता जो आहे तो त्याचं देखील कामाला आपण इमिजिएट सुरुवात करतो आहे. थोडासा त्रास हा होते, मला त्याची कल्पना आहे, परंतु हा तात्पुरता आहे. आपण ज्यावेळेला हा रस्ता पूर्ण होईल, म्हणजे पुढच्या 6 ते 8 महिन्यामध्ये खेडच्या हद्दीमधला हा रस्ता पूर्ण करायचं आपलं नियोजन आहे. जेव्हा हा रस्ता पूर्ण होईल, 15 वर्ष ह्या रस्त्यावरती कुठलीही अडचण येणार नाही. म्हणजे आपल्या 15 वर्षाचा प्रश्न कायमस्वरूपी मिटणार आहे.
दापोली पाणी प्रश्न पण खूप सध्या नाजूक आहे. तिथे पण अगदी मार्चपासूनच प्रचंड टंचाई होते. आत्ता पावसात देखील तिथे 4-4, 5-5 दिवस पाणी अनेक भागांमध्ये येत नाही. तर याच्यावर काही कायमस्वरूपी तोडगा निघणार आहे का? काही डोक्यात आहे का?
जसं खेडला आपण नळपाणी योजना मंजूर करून घेतली केंद्र सरकारच्या माध्यमातून आणि राज्य सरकारच्या माध्यमातून संयुक्त अशी एक योजना आहे आणि त्या योजनेच्या अंतर्गत आपण खेडला जवळपास 48 कोटीच्या आपण नळपाणी योजनेचं कामसुद्धा चालू आहे. त्याच धर्तीवरती आपण दापोली शहराच्या नळपाणी योजनेला देखील आपण आता मंजुरी आणतो आहे. त्याचं तांत्रिक मान्यतेकरिता आपण प्रस्ताव सादर केला होता, त्याला देखील मान्यता मिळालेली आहे. त्याचा पहिला टप्पा जो आहे त्याला काही लोकवर्गणी भरावी लागते, म्हणजे नगरपंचायतच्या माध्यमातून. तर ती आपण 12 लाख रुपये आता काही दिवसात आपण भरतो. त्याचं पत्र देखील आलेलं आहे. ते भरून झालं की लगेच शासनाने प्रस्ताव हा सादर होईल आणि त्याला माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून त्याला 100% आपण मंजुरी आणतो आहे. सोंडेघर धरणावरून आपण ही संपूर्ण नळपाणी योजना दापोली शहराकरता आपण आणतो आहे. आणि ही योजना करत असताना दापोलीचा भविष्याचा विकास लक्षात घेऊन जी वाढीव घरं होणार आहे, जे वाढीव विकास दापोलीचा होणार आहे, ते सगळं लक्षात घेऊन आपण सोंडेघर धरणाचं जे पाणी आपण आणणार आहोत, तिथली सोंडेघर धरणाच्या वरती आधारित असलेल्या आजूबाजूच्या गावांची जी गरज आहे ते बघून उर्वरित पाणी हे आपण दापोली शहराकरता आपण आणणार आहोत. म्हणजे सोंडेघरच्या परिसरामधल्या गावांना देखील त्याची कुठली अडचण येणार नाही, तिथे पाणी कमी पडणार नाही. वाढीव पाणी जे असणार आहे ते आपण दापोली शहराकरता आपण आणणार आहोत. अशा पद्धतीने आपण दापोलीची नळपाणी योजना देखील लवकरच मंजूर करून घेतोय.
धन्यवाद. हे होते गृहराज्यमंत्री Yogesh Kadam, ज्यांनी कोणकोणती विकास कामं या भागामध्ये सुरू आहेत आणि ज्या गोष्टी रखडलेल्या आहेत त्यासुद्धा कधीपर्यंत पूर्ण होतील हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. शमशादसह मुश्ताक खान, my Konkan, Khed, Ratnagiri.